नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी ती अशी, आतापर्यंत राज्यातील सर्व शेतकरी हे PM किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, आता हा PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे? मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दर 4 महिन्याला येथे शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये येथे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून पाठवल्या जातात. मित्रांनो, याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा PM किसानची जशी योजना आहे तशी नमो शेतकरी योजना सुद्धा येथे सुरू केलेली आहे. मित्रांनो, त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना 4 महिन्यावाईज 2000 रुपये शेतकऱ्यांच्या डीबीटीच्या खात्यात दिले जातात. मित्रांनो, आता येथे PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचे आतुरतेने लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आता येथे PM किसान सन्मान निधीचा येथे तारीख येथे निश्चित आलेली आहे. मित्रांनो, आता येथे PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट मित्रांनो बघूया. मित्रांनो, खरीप पिकाचा हंगाम सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे खरेदी, खताची व्यवस्था, कीटकनाशकाची आवश्यकता आणि जमिनीची मशागत यासाठी मोठ्या प्रमाणावर येथे पैशाची गरज आहे. मित्रांनो, ही पैशाची गरज भासत असताना खरोखर शेतकऱ्यांचे PM किसान सन्मान निधीच्या 2000 रुपयाकडे येथे लक्ष लागलेले असते. तर मित्रांनो, आता हे PM किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा हप्ता येथे आता 15 जून पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशी येथे माहिती आलेली आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला खरोखर येथे आवडली असेल तर नक्की व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.